नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्हाला वजन कमी करायचं आहे, मग वजन कमी करताना मोठा प्रश्न हा पडतो की मी चपाती खाऊ का नको, मी भात खाऊ का नको, का फक्त सॅलडच घेऊ? आणि बहुतांश व्यक्ती जास्त करून सॅलड घेतात आणि मग ही सॅलड घेतल्यानंतर तुम्हाला असं वाटतं सुद्धा की हा आपलं वजन कमी होत आहे, पण यामध्ये तुम्हाला प्रचंड थकवा जाणवतो. कारण सॅलडमधून तुमच्या शरीराला आवश्यक असलेले सर्वच न्यूट्रिशन हे मिळू शकत नाहीत. यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी असा डाएट प्लॅन हवा की तुमचं त्यामध्ये बॅलन्स डाएट हवं, की तुमच्या शरीराला जी आवश्यकता आहे न्यूट्रिशनची, पोषक द्रव्यांची, ती मिळणं गरजेचं आहे. मग यामध्ये चपाती खाणं सुद्धा आवश्यक आहे. पण चपाती किती खावी, ती कशी खावी हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या भारतीय थाळीमध्ये प्रामुख्याने प्रोटीन हे कमी असतात व कार्बोहायड्रेट्स हे जास्त असतात. आणि हे कार्बोहायड्रेट्स असे असतात की ज्यामध्ये सिम्पल आणि कॉम्प्लेक्स असे दोन प्रकार पडले जातात. म्हणजे सिम्पल असतात ते आपल्याला घ्यायचे नाहीये, जे कॉम्प्लेक्स असतात ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि या चपातीमध्ये जे कार्बोहायड्रेट्स आहेत तेच तुम्हाला एनर्जी देण्याचं काम करत असतात. त्यामुळे तुम्ही कोणताही डाएट प्लॅन फॉलो करत असाल वजन कमी करण्यासाठी तर त्यामध्ये चपातीही असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ऊर्जाही मिळू शकते. कारण हे कार्बोहायड्रेट्स चं रूपांतर हे ग्लुकोजमध्ये होत असतं व ग्लुकोजमधून तुम्हाला पुढे एनर्जीही मिळत असते. पण ही चपाती किती प्रमाणात खावी हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सकाळी जर नाश्ता करत नसाल तर त्या ठिकाणी तुम्ही नाश्ता करा, त्यामध्ये तुम्ही प्रोटीन डाएट घेऊ शकता व कार्बोहायड्रेट डाएट हा तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकता. साधारणपणे दीड चपाती घेतली तरी पण तुम्हाला चालू शकते. व रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला ती एक चपाती घ्यायची आहे. पण या कार्बोहायड्रेट डाएट बरोबर म्हणजे ह्या चपाती बरोबर तुम्हाला प्रोटीनसाठी तुम्ही डाळी घेऊ शकता, उसळी घेऊ शकता, की जे कार्बोहायड्रेट्सचं आणि प्रोटीनचं हे शरीरामध्ये बॅलन्सिंग व्यवस्थित झालं पाहिजे. कारण या चपातीमध्ये फक्त कार्बोहायड्रेट असं असं नाही, याच्यामध्ये मॅग्नेशियम सुद्धा आहे, याच्यामध्ये आयर्न सुद्धा आहे की जे तुमच्या शरीरामध्ये आयर्नचे लेवल वाढवत आहे, फॉस्फरस आहे. म्हणजे चपाती हे फक्त कार्बोहायड्रेटचा सोर्स आहे असं नाही, तर त्यामध्ये इतरही घटक असतात की जे शरीराला आवश्यक असतात. पण ही जी चपाती आहे, हे जी तुम्ही कणीक जशी मळता त्यामध्ये तुम्हाला एक थोडासा बदल करायचा आहे, तर तो कोणता? बहुतांश घरामध्ये ज्यावेळेस तुम्ही पीठ चाळता कणिक मळण्यासाठी, त्यावेळेस तो चाळल्यामुळे त्यातले जे फायबर्स असतात, जो कोंडा असतो तो निघून जातो. त्यामुळे तसं करू नका. ज्यावेळेस तुम्हाला चपाती करायची आहे, कणिक मळायची आहे, ते पीठ चाळून न घेता तसेच घ्या, त्यामध्ये कोंडा असणं आवश्यक आहे.
आणि दुसरं महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्हाला आता वजन कमी करण्यासाठी तुम्ही चपाती खात आहात तर जर तुम्ही फुलके घेतले म्हणजे त्याला जर तुम्ही तेल लावलं नाही तर त्याच्यामुळे तुम्हाला फॅट्स सुद्धा शरीरामध्ये एंटर होणार नाही. कारण जे फॅटचं जे स्वरूप आहे तर आपण चपातीला कसं असं भरपूर तेल लावतो, काही जण तूप सुद्धा लावतात, त्याच्यामुळे काय होतं फॅट त्यामध्ये इन्क्लूड होतं. मग कार्बोहायड्रेट फॅट असं जर तुम्ही घेत राहिला तर वजन तर तुमचं कमी होणं शक्यच नाही. यासाठी चपाती बनवण्याची जी पद्धत आहे व जी खाण्याची पद्धत म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कार्बोहायड्रेट बरोबर प्रोटीन हे ठेवायचंच आहे, तरच तुमच्या शरीरामध्ये बॅलन्स व्यवस्थित होऊ शकतो. व प्रमाण हे थोडं कमी करायचं आहे, म्हणजे जर तुम्ही भरपेट जेवत असाल तर तुम्ही अर्धी चपाती ही कमी करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही कार्बोहायड्रेट हे घेत आहात म्हणजे तुम्हाला एनर्जीसाठी जेवढी आवश्यकता आहे ती घेत आहात. कारण बऱ्याच व्यक्ती काय होतं दोन तीन चपाती घेतात आणि लगेच त्यांना फिजिकल ॲक्टिव्हिटी कोणती नसते, सेडेंटरी लाईफ असते, बसून खायचं असतं, मग त्या ज्या कार्बोहायड्रेट्स आहेत ते सगळं फॅट्समध्ये रूपांतर होत असते. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही कार्बोहायड्रेट घेत असता त्यावेळी हे एकच लक्षात ठेवायचं की हे कार्बोहायड्रेट युटिलाइज झाले पाहिजे, म्हणजे ही एनर्जी आपण वापरली गेली पाहिजे, आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी ही पाहिजेच, तरच या कार्बोहायड्रेट जे शरीरामध्ये आहे ते फॅट्समध्ये ते त्यांचं रूपांतर होणार नाही व चरबी ही शरीरामध्ये एकंदरीत वाढणार नाही. साधारणपणे एका चपातीमध्ये तुम्हाला पंधरा ते अठरा ग्रॅमपर्यंत कार्बोहायड्रेट ते मिळत असतात, त्यामुळे त्यानुसार तुम्ही सेवन करणं आवश्यक आहे. कारण दिवसभरामध्ये फक्त आपण चपातीच घेत नाही, आपण भात सुद्धा घेत असतो, मग भातामध्ये सुद्धा कार्बोहायड्रेट्स असतात. त्यामुळे जेव्हा एखादा डाएट प्लॅन फॉलो करत असतात त्या अशा वेळेस तुम्हाला कार्बोहायड्रेटचं सेवन हे महत्त्वाचं आहे. कारण जर तुम्ही चपाती बरोबर म्हणजे तुम्ही जर दोन चपात्या घेतला आणि जर एक डिशभर तुम्ही भात घेतला तर तुमच्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे खूप जास्त होतं. त्यामुळं ज्यावेळी तुम्ही चपाती घेतात अशा वेळेस तुम्ही भात स्किप करू शकता किंवा ते कमी प्रमाणात खाऊ शकता. अशानुसार जेव्हा तुम्ही तुमच्या जेवणाची जेव्हा तुम्ही व्यवस्थित प्लॅन फॉलो कराल तेव्हा नक्कीच तुमचं वजन हे कमी होण्यास चालू होईल.